आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
बेलवंडी व्यापार ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप, सभासद प्रशिक्षण तसेच संस्थेचा क्यू आर कोड आणि वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांच्या माध्यमामधनं संस्थेनं समाजामधील बांधिलकी अधोरेखित केली आहे. श्रीगोंदा सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की संस्था ही फक्त आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नसून सामाजिक आणि शैक्षणिक जबाबदारी देखील पार पाडत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत संस्थेनं आदर्श प्रगती साधली आहे, असं त्यांनी नमूद केलं. संस्थेचे चेअरमन उत्तमराव डाके यांनी याप्रसंगी म्हटलंय की संस्थेच्या बावीस वर्षांच्या वाटचालीमध्ये समाजहिताचे अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं वाटप, वृक्षारोपण, ॲम्ब्युलन्स सेवा अशा अनेक सामाजिक उपक्रमांनंतर यावर्षी वैकुंठ रथाची निर्मिती केली आहे. बेलवंडीकरांच्या सहकार्यानं संस्था समाजसेवेचं कार्य पुढेही करत राहील, असं त्यांनी म्हटलंय. सध्या संस्थेकडे छप्पन्न कोटी रुपयांच्या ठेवी, त्रेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप आणि एक हजार सहाशे पंचवीस सभासद असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या कार्यक्रमावेळी मोफत नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यांचा नागरिकांनी लाभ घेतलाय. याप्रसंगी सूत्रसंचालन केशव कातोरे यांनी केलंय, प्रास्ताविक किसन वऱ्हाडे यांनी केलंय, तर आभार सोपान हिरवे यांनी मानले आहेत.
आज बेलवंडी व्यापारी सहकारी पतसंस्था मर्यादित बेलवंडी या संस्थेच्या सभासदांना डिव्हिडंड वाटप करणे असेल, त्यानंतर वैकुंठ रथाचं या ठिकाणी उद्घाटन लोकार्पण सोहळा असेल, संस्थेचा ऑनलाईन ॲप असेल, त्याच्या माध्यमातून जो क्यू आर कोड त्यांनी लॉन्च केला आहे त्याचं लोकार्पण किंवा सभासदासाठी अर्पण सोहळा आज के आयोजित केला होता.
धन्यवाद राठोड साहेब. यानंतर मनोगत व्यक्त करतील आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय संग्रामजी पवार साहेब.
त्याच्या अनुषंगाने आज जो काही कार्यक्रम झाला होता त्याच्यामध्ये अ, संस्थेचे जे काही उपक्रम आहेत त्याच्यामध्ये डिव सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड वाटप केलेलं आहे.
मी संग्रामजी पवार साहेबांना विनंती करतो की आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
संस्थेचं टर्नओव्हर जवळपास शंभर कोटीचं झालेलं आहे. तसेच संस्थेने जे काही सामाजिक बांधिलकी म्हणून गावासाठी इथं एक अ, वैकुंठ रथाची सोय केलेली आहे. संस्थेची स्वतःची ॲम्ब्युलन्स पण सोय दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सर्व सभासद आणि गावकऱ्यांसाठी संस्थेने आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर हे मोफत ठेवलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी संस्थेला अ, खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो आणि संस्थेचं कामकाज हे अत्यंत उत्तम प्रकारे आहे. संस्थेच्या आर्थिक विकासासाठी मी आमच्या विभागाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज बेलवंडी व्यापारी पतसंस्था डिव्हिडंड वाटप व वैकुंठरथ सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेलवंडी गावातले सभासद व आमचे सर्व संचालक, श्रीगोंदा तालुक्याचे सहाय्यक निबंधक यार साहेब या ठिकाणी आज येऊन या कार्यक्रमामध्ये आज डिव्हिडंड वाटप आज पंधरा टक्के बेलवंडी व्यापारी करतच आहे. आज संस्थेला बावीस वर्ष झालेले आहेत. संस्था काम करत असताना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व गोष्टीमध्ये काम करत असते. हायस्कूलमध्ये असेल, लहान मुलांचे कपडे असतात, त्याच्यानंतर झाडं वाटप असेल, आमच्याकडं आता ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर वैकुंठरथ, अशा आम्ही संस्थेच्या ज्या ज्या सामाजिक गोष्टी असतील, त्या बांधिलकी असेल, त्या प्रत्येक बांधिलकीमध्ये आम्ही बेलवंडी गावामध्ये सहभाग घेत असतो. हा सहभाग इथून काळात आम्ही बेलवंडी व्यापारीच्या माध्यमातून आम्ही सर्व संचालक मंडळ एक प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि आम्हाला सर्व उद्याच्या काळामध्ये सर्व सभासद आणि सर्व या ठिकाणचे नागरिक सर्वजण आम्हाला मदत करत असतात. उद्याचा काळसुद्धा आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या विचारातल्या जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या घेण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे मी तुम्हाला ग्वाही देतो. आज आमच्या पतसंस्थेच्या ठेवी छप्पन कोटी ठेवी आहेत, आमच्या त्रेचाळीस कोटी रुपये वाटप आहे. सोळाशे पंचवीस आज सभासद आहेत. या ठिकाणी आमचे सर्व सभासद या कार्यक्रमाला सर्व मान्यवर आले. मी त्या सर्वांचं आभार मानतो की अशाच कार्यक्रमाला उद्याच्या काळामध्ये आपण साथ देत चला. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. Saidham hospital test tube baby centre,
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.